रामकृष्ण हरी. सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि आज आपण एक व्हिडिओ बनवला आहे. कांद्याचं रोप आपण तीन ते चार दिवसापूर्वी टाकलं आहे, पण त्याच्या माहितीचा आपण व्हिडिओ बनवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रथमतः हा पीस पाहू शकता आपण, अगदी हमचौरास पीस आहे. आणि ह्या रानामध्ये आपली पहिल्यांदा वांगी होती, आपण पाटपाण्या वांगी लावली होती. त्यानंतर वांगी आपण बाजूला काढली आहे आणि वांगी बाजूला काढल्यानंतर आपलं नियोजन याच्यामध्ये रोप टाकायचं होतं, कारण कांद्याचं आपण पहिलं रोप टाकलं होतं, ते रोप पावसामुळं गेलं आहे आणि त्यामुळं आता हे दुसऱ्यांदा आपण ह्या रानामध्ये ना कांद्याचं रोप टाकलं आहे. तर प्रथमतः ह्या रानाची आपण आडवी उभी ट्रॅक्टरच्या साहाय्याने दसणी केली आहे. त्यानंतर ट्रॅक्टरच्या साहाय्याने त्याला पा म्हणजे पाळी घातली आहे आणि एक ट्रॉली त्याला आहे ना शेणखत टाकलं आहे. आणि शेतक शेणखत पांगून आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने पुन्हा आडवी पुन्हा दसणी करून आपल्याला पूर्व पश्चिम सारा मारायचा ना, तर आपण आहे ना दक्षिण उत्तर ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण दसणी केली आणि त्यानंतर आपण बारक्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने स्वराज ट्रॅक्टरच्या साहाय्याने हा आपण सारा मारला आहे. कारण बारक्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने सारा जर मारला तर पाणी बरोबर साऱ्याच्या मध्यभागून जातं, साईट म्हणजे कोरडं राहत नाही. त्यासाठी बारक्या ट्रॅक्टरचा सारा शेतकऱ्यांनी कधीबी रोपाला असो किंवा दुसरा तुमचा फ्लावर असो, मका असो, अशा पद्धतीने टाकायचा आहे, जेणेकरून सारा पहा किती सारा यंत्राच्या सा ट्रॅक्टरच्या साहाय्याने सारा मारला आहे. सारा एकदम किती क्लिअर आहे पहा, पाहू शकता एकदम आहे का नाही, एकदम सरळ रेषेत आहे का नाही. आणि सारा पाडला आणि आपण याच्यामध्ये ना गावरान कांदा लागवड असते आपली, दिवाळीलाच व्हायला पाहिजे नव्हती, पण पहिल्यांदा पहिल्या टप्प्यामध्ये आपण रोप टाकलं होतं, ते पावसामुळं गेलं. त्याचं दुसऱ्या टप्प्यामध्ये लागवड आपण केली आहे, कारण आपलं कांदा ह्या वर्षी लेटच होणार आहे. तर आपण याच्यामध्ये कांद्याचं रोप टाकलं आहे पाच दिवसापूर्वी, हे पहा, आणि उतरून निघालं आहे. थोडं थोडं काय काय उतरतंय पहा.
काय काय उतरून निघालं आहे हे पहा. आणि अशा पद्धतीने हे आपण रानाची निवड करून हे के केलं आहे. आणि रोप टाकताना फक्त एक काळजी घ्यायची आहे गा जेणेकरून आपल्या रानाला, आपल्या रोपाला, बियाला पहिलं आपण त्यांना हे आहे ना व्यवस्थित खात्रीपूर्वक हे करायचं असतंय. कोणी विकत घेतं, कोणी घरचं असतंय, तर आपलं घरचं होतं त्यामुळं काय हरकत नाही. पण काय होतं, काय काय ठिकाणी बी मिक्सिंग असतं, त्यामुळं ती काळजी घ्यायची आहे. कारण बी मिक्सिंग असल्यामुळं उतार बरोबर होत नाही. आणि आपल्या घरचं बी बी जर असेल तर तुम्हाला सांगतो नक्कीच ते खात्रीशीर असतं. त्यामुळं कांदा बी घेताना शेतकऱ्यांनी चांग काळजी घ्यायची आहे. आणि आपल्याच जवळच्या नातेवाईकांकडून आपण कांद्याचं बी घ्यायचं आहे. कारण कांद्याचं बी म्हणजे खात्रीशीर पाहिजे. आणि हे अशा पद्धतीने पहा, ह्या का आपण रोप कांद्याचं टाकलं आहे आणि प प्रथमतः त्याला एक पाणी दिलं आहे. आणि त्यानंतर हे दुसऱ्या टप्प्यात पाहू शकता आपण हे काल रोप टाकलं आहे. राहिलं होतं सारं पलीकडं, हे सारं राहिलं होतं तिकडे ट्रॅक्टरच्या साहाय्याने पुन्हा हे करून अख्खा अख्खा प्लॉटच रोपाचा टाकला आहे, बी टाकला आहे. कारण आपल्याला लागवड कांद्याचे लागवड बरीचशी करायची आहे, करायची नव्हती <clears throat> पण नंतर ठरलं, म्हणलं चला दुसरं तरी माल काय करू शकतो आपण. ऊ ऊस जर केला तर ऊसाला बऱ्याच दिवस लागतात, पण काही ऊस करणार आहे, काही कांदे करणार आहे. अशा पद्धतीने आपण टाकले. आणि जर आपल्याला लागवडीतून जर उरून जर राहिलं तर आपण विकू शकतो, तो सुद्धा आपल्याला फायदा आहे. आपले बियाचे पैसे वसूल होऊन जातात. तर अशा पद्धतीने आपण नियोजन हे केलं आहे रोपाचं. बी टाकलं आहे, छान उतार झाला आहे, पाहू शकता तुम्ही. <clears throat> Camera zoom करून दाखवतो अजून काही काही अशा पद्धतीने उतार झाला आहे पहा. तर शेतकऱ्यांनी एवढी फक्त काळजी घ्यायची आहे का स्वतःच्या घरचं बी खात्रीशीर आपण टाकावा. कारण बी घेताना काळजीपूर्वक असावी, कारण बी मिक्सिंग नको आहे. काही काही म्हणजे असं बी मिक्स असल्या असतं त्यामुळे ना भरपूर प्रमाणामध्ये आपली नुकसान होती. तेवढी फक्त शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.
व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून डबल टच करा, स्क्रीनला लाईक होत आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि पुन्हा एकदा Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार, सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. फक्त आपण काळजीपूर्वक आणि काळजी काट्याने फक्त कांद्याचं बी खात्रीशीर घेऊन टाकावं, हीच फक्त नम्र विनंती आहे.